राम राम मंडळी, येत्या 18 तारखेला म्हणजे परवाच किंवा भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान खानापूर फाटी इथं भरवलं जाणार आहे. ज्या मैदानाला नाव आहे ghatmatha kesari आणि त्या मैदानातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे जवळपास 1,57,000. आबा बाबो, म्हणजे नक्कीच चांगली चांगली मातबर बैल 101% चांगल्या पायऱ्यातच आपल्याला दिसणार आणि आटी आणि तटीच्या लढती बघायला मिळणार. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवम Hindkesari बकासूर सुद्धा 101% येणारच आहे आणि बकासूरचा paira बी अगदी फिक्सच झालेला आहे. हो, बकासूर आणि sarja आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहेत. हो हो हो, जरा सबुरीनं घ्या. अहो, आपलं महाराष्ट्रातील लाडकं त्रिकुट तो आला sarja नाही, रणजित निंबाळकर सर यांचा Hindkesari sarja नाही, तर ह्याच वेळी त्याच्यासोबत paira आहे गोटचा sarja. ह्याच्या आधी सुद्धा गोटचा sarja आणि बकासूर एकत्र पळाले ती आणि 101% त्यावेळी पण ती गुलालातच राहिली आणि पहिल्या क्रमांकाचीच मानकरी ठरले होते. मग म्हणजे नक्कीच आता पुन्हा एकदा गोटचा sarja आणि बकासूर एकत्र पळणार, म्हणजे नक्कीच दोन ताकदीची इंजिन लागले ती, म्हणजे 101% गुलालाच मानकरी ठरतील असं मला तर वाटतंय. कारण मागच्या मैदानातच बकासूर अगदी ताव दाखवत राजा संगती, म्हणजे आदत राजा संगती जबराट पळ दाखवत 2 दिवसापूर्वीच मैदान गाजवलं होतं आणि द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले होते. म्हणजे बकासूर पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे कमबॅक करतोय. म्हणजे मागच्या 5-6 मैदानात जरासा बॅकफुटला गेला होता की परत मागच्या मैदानापासून पुन्हा एकदा एकदम तावात आलाय आणि आता त्याच्या जोडीला जर गोटचा sarja आहे तर 101% मग गुलाल फिक्स म्हणजे फिक्स म्हणजे फिक्सच असणार आहे, असं माझं तर मत आहे. हो, तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की ह्यावेळी जो paira फिक्स झालेला आहे बकासूर आणि गोटचा sarja, पुन्हा एकदा काय गोटचा sarja, जो आपला Hindkesari sarja आहे रणजित निंबाळकर सर यांचा, ह्याचा paira सुद्धा थोड्याच वेळात तुम्हाला सांगितला जाईलच जाईल, काळजी करू नका. पण आता ह्या पायऱ्याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चालते तर बकासूर आणि गोटचा sarja कसा असेल मैदानात दर्जा कमेंट करून नक्की सांगा. राम राम.